Audio Jungle. Audio Jungle.
एकाचवेळी बिबट्या व अस्वलाचे दर्शन. हनवतखेड डम्पिंग ग्राउंडवर बिबट्या व अस्वल एकाच वेळी झाले कॅमेऱ्यात कैद. BULDHANA शहरानजीकच्या हनवतखेड रोडवर असलेल्या नगरपालिकेच्या डम्पिंग ग्राउंडवर एकाच वेळी बिबट्या व अस्वलाचे दर्शन झाले आहे. काल एकोणतीस फेब्रुवारीच्या रात्री अकरा वाजण्याच्या दरम्यान हे अनोखे दृश्य पाहायला मिळाले असून एका वाहनधारकाने हा व्हिडिओ आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड केला आहे व व्हिडिओ केव्हा रेकॉर्ड केला आहे याची तारीख सांगितली आहे. BULDHANA शहरात जमा केला जाणारा कचरा नगरपालिकेच्या वतीने दररोज या डम्पिंग ग्राउंडवर फेकला जात असतो. या कचऱ्यातून काहीतरी खायला मिळेल या शोधार्थ या डम्पिंग ग्राउंडवर रात्रीच्या सुमारास अस्वल येत असल्याची बाब अनेकदा समोर आली होती व या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या अनेक नागरिकांना यापूर्वी रात्रीच्या सुमारास अस्वलांचे दर्शनही झाले होते. मात्र अस्वल आणि बिबट्या एकाच वेळी या ठिकाणी आढळून आल्याची ही पहिलीच घटना एका सुज्ञ वाहनधारकाने मोबाईलमध्ये बद्ध केली आहे. दरम्यान हनवतखेड रोड व मलकापूर रोडवर हिंस्र प्राण्याचा वावर वाढल्याने या रोडवर रात्रीच्या वेळी ये जा करणाऱ्या नागरिकांनी सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता आता निर्माण झाली आहे.